आज आपण बनवणार आहोत घेवड्याच्या शेंगांची भाजी. खूपच झटपट आणि तितकीच चवीला अप्रतिम होणारी ही आपली घेवड्याची शेंगा होणार आहेत. रेसिपी खूपच सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. जशी झटपट होणारी आहे तसंच रेसिपीला आपण झटपट सुरुवात करूया. तोपर्यंत माझी तुम्हाला एक विनंती आहे, रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. चला तर मग सुरू करूया रेसिपीला. तर सर्वात आधी काय करायचं आहे, गॅसवरती आपण कढई तापत ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्याच्यामध्ये दोन ते अडीच चमचे आपण इथे तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला आपण कांदा घेतलेला आहे. आता कांदा जो आहे तो थोडासा गुलाबी रंगापर्यंत आपण छानसा परतवून घ्यायचा आहे. जोपर्यंत याचा कच्चेपणा निघला जात नाही तोपर्यंत छानसा याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला टेस्टही छानशी येते. आणि इथे कांदा छानसा आपला गुलाबी रंगावर आपण परतवून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपण इथे घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. दोनशे पन्नास ग्राम म्हणजे पाव किलो वजनाच्या आपण इथे घेवड्याच्या शेंगा तोडून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ पाण्याने आपण त्याला धुवून घेतलेल्या आहेत. आता डायरेक्ट आपण या तोडलेल्या शेंगा ज्या आहेत तर या तेलामध्ये आपण टाकून घ्यायच्या आहेत. तर खूपच सोपी रेसिपी आहे, ना कुठल्या मसाल्यांचं जास्तीचं टेन्शन असणार आहे. अगदी घरगुती साहित्यात होणारी ही आपली रेसिपी आहे आणि चवीलाही तितकीच अप्रतिम होते. आता या शेंगा ज्या आहेत ते एक ते दीड मिनिटासाठी आपण तेलामध्ये छानसं परतवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या भाजीला खूपच छानशी चव येते. त्यामुळे एक ते दीड मिनिटासाठी आपण हे असंच तेलामध्ये छानसं परतवून घ्यायचं आहे. आणि इथे शेंगा आपण एक ते दीड मिनिटासाठी तेलात छानशा परतवून घेतल्यानंतर आपण मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा घरी बनवलेलं काळं तिखट घेतलेलं आहे. जर काळं तिखट नसेल तर दोन चमचे इथे लाल तिखट घेऊ शकता किंवा चवीनुसार तुम्ही इथे तिखटाचा वापर करू शकता. आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि इथं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आपण वाटून. तर शेंगदाण्याचं कूट जे आहे ते कुटत असतानाच आपण त्याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि मग हे आपण वाटून घेतलेलं आहे. तर हे सालीसकटच आपण शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे भाजीला टेस्टही छानशी येते. आता हे शेंगदाण्याचं कूट आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि छानसं भाजी आपण मिक्स करून घेऊया. तर ही भाजी खूपच छान होते आणि खूपच झटपट होणारी आहे. कुठल्याही म्हणजे अतिरिक्त मसाल्यांचा वापर आपण याच्यामध्ये करत नाही आहे आणि भाकरीवरती तरी खूपच अप्रतिम लागते ही चवीला भाजी. शिवाय ज्यांना ही भाजी आवडत नाही तेही आवर्जून खातील, इतकी ही भाजी छान होते. तेव्हा अशा पद्धतीची ही भाजी जी आहे ती एकदा नक्की करून बघा. आता भाजी छानशी परतवून झाल्यानंतर भाजी शिजण्यासाठी आपण थोडंसं याच्यात पाणी घालून घेऊया. तर याच्यामध्ये आपण दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी आपण जास्त नाही घेणार आहेत, कारण जास्त शेंगा आपण शिजवायच्या नाही आहेत, कारण शेंगा जास्त शिजल्या गेल्या तर त्याची चवही मार खाते. त्यामुळे थोडीशी कच्ची राहील, अर्धी कच्ची राहील इतकंच आपण हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये शेंगा भिजेल इतकंच पाणी आपण याच्यात घेतलेलं आहे आणि छानसं याला चार ते पाच मिनिटासाठी आपण वाफवून घेतलेलं आहे. आणि चार ते पाच मिनिटानंतर ना आपण भाजी बघत आहोत, तर भाजी आपली अगदी व्यवस्थित शिजली गेलेली आहे, छानशी याला वाफ आलेली आहे. आपण इथे थोडंसं शेंगा चेक पण करूयात की आपली भाजी छानशी शिजली गेलेली आहे का.
तर आता इथे भाजी तर आपली खूप छानशी शिजली गेली आहे, म्हणजे इथपर्यंतच आपण भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया, याच्यापेक्षा जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. तर ही भाजी आता रेडी झालेली आहे. तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूपच झटपट होणारी आहे. तेव्हा ही रेसिपी जर तुम्हाला थोडीही आवडली तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपीज पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत जाईल. तेव्हा भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि सुंदर आणि झटपट रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thanks for watching.